मंडळी नमस्कार, news Tapu मध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल लागून दहा दिवस पूर्ण होत आहेत. मात्र या दिवसांमध्ये महायुतीकडे विक्रमी बहुमत असतानाही राज्यात सरकार बनवण्याच्या हालचाली दिसत नाहीत असं एकूण चित्र आहे. अर्थात नव्या सरकारचा शपथविधी पाच डिसेंबर रोजी होईल अशा पद्धतीचं नियोजन सुरू असल्याच्या बातम्या माध्यमातून येत आहेत. महायुतीच्या घटक पक्षांचे अर्थात भाजप, शिवसेना, शिंदे गट असेल किंवा राष्ट्रवादी ajit pawar गट असेल या पक्षांचे प्रवक्ते शपथविधीबद्दल आता माध्यमांना माहिती देत आहेत किंवा जिथं शपथविधी होणार आहे त्या जागेचा आढावा घेत आहेत. तरीही काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांचं गावी जाणं, आजारी पडणं या सगळ्या गोष्टींमुळे पाच डिसेंबर रोजी खरोखर नव्या सरकारचा शपथविधी होईल का असाही प्रश्न आता उपस्थित होतोय. mahayuti म्हणून सध्याच्या घडीला महायुतीकडे विक्रमी बहुमत आहे. एकट्या भारतीय जनता पक्षाकडे एकशे बत्तीस आमदार आहेत, शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडे सत्तावन्न आमदार आहेत, राष्ट्रवादी ajit pawar पक्षाकडे एक्केचाळीस आमदार आहेत. अर्थातच अनेक अपक्ष देखील महायुतीसोबत असल्यामुळे एकत्रित हा आमदारांचा आकडा मोठा होतो. सरकार स्थापनेसाठी कोणतीही अडचण सध्या महायुतीसमोर दिसत नाही आणि असं असताना नव्या सरकारच्या शपथविधीला उशीर का होतोय हे असे प्रश्न उपस्थित होत आहेत. आणि त्यामुळेच महायुतीचा घटक पक्ष असणारा शिवसेना एकनाथ शिंदे यांचा पक्ष कुठेतरी वाटाघाटीमध्ये नाराज असल्याच्या चर्चा आता कुठेतरी ऐकायला येतात. eknath shinde यांना नव्या सरकारमध्ये नेमकं काय हवं आहे आणि जे हवं आहे त्यावरूनच हा वाद होतोय का असेही प्रश्न उपस्थित होत आहेत. मात्र या सगळ्या परिस्थितीमध्ये भाजपचा विचार केल्यास एकशे बत्तीस आमदारांचं पाठबळ असताना अर्थात राज्यात सरकार स्थापनेसाठी केवळ एकशे पंचेचाळीस आमदार गरजेचे असताना आणि भाजप हे सहज करू शकतो याची जाणीव महायुतीच्या घटक पक्षांनाही आहे. आणि हे असताना भारतीय जनता पक्ष eknath shinde यांना इतकं सारं महत्त्व का देतो आहे किंवा eknath shinde हे भाजपच्या दबावाला बळी पडत का नाहीयेत आणि हे असं होण्यामागे काय कारण आहेत याचाच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून अंदाजा घेणार आहोत. पहिलं कारण आहे लाडकी बहीण योजना लागू करण्याचं श्रेय. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात mahayuti जोरदार आपटली होती हे आपण पाहिलं. राज्यामध्ये दोन हजार एकोणीस साली निवडून आलेल्या भाजपच्या खासदारांची संख्या दोन अंकी होती, दोन हजार चोवीसला ती एक अंकावर आली. तसंच राज्यातला कौल हा लोकसभेला महाविकास आघाडीला मिळाला. तसंच मराठा आरक्षणाच्या मुद्द्याभोवती मराठा समाजाची नाराजी महायुतीवर होती आणि त्याचा फटका येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला बसू शकतो याचा विचार करून राज्यात लाडकी बहीण ही योजना अर्थात लोकप्रिय योजना सुरू करण्यात आली आणि ही योजना सुरू करण्यामागे eknath shinde यांचा रोल हा मोठा होता असा दावा मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडून केला गेला. त्यामुळेच ते आपल्याला सख्खा लाडका भाऊ म्हणूनच काम करायचं आहे असं आता म्हणतायत. यावरून एकच लक्षात येतं की राज्यातल्या लाडकी बहीण योजनेचं श्रेय हे eknath shinde आणि शिवसेना घेऊ इच्छित आहे आणि त्यातूनच राज्यात महायुतीचं सरकार किंवा बहुमत आणण्यामागे कुठेतरी eknath shinde महत्त्वाचे होते असं शिवसेनेला सुचवायचं आहे हे कारण दिसतंय. eknath shinde हे भाजपला जड जात आहेत याचं दुसरं कारण म्हणजे राज्यात दोन हजार एकोणीस साली महाविकास आघाडीचं सरकार अस्तित्वात आलं तेव्हा भारतीय जनता पक्षाकडे एकशे पाच आमदारांची ताकद असताना महाविकास आघाडीच्या प्रयोगामुळे भाजपचे आमदार हे घरी बसून राहिले. त्यामुळे महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यामध्ये आणि शिवसेनासारखा पक्ष फोडण्यामध्ये eknath shinde यांनी हे धाडस केलं आणि त्यामुळेच राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन करता आलं, याची जाणीव शिवसेनेला आणि भाजपलाही आहे. म्हणूनच भाजप eknath shinde यांना दुखावण्याचं धारिष्ट्य आजच्याच घडीला करू शकत नाही किंवा eknath shinde यांच्या शिवसेनेला सोबत न घेता, अर्थात भाजपकडे बहुमतासाठी असणारी ताकद निर्माण करण्याची शक्ती असताना eknath shinde यांच्या पक्षाची गरज नसतानाही अशी एकूण परिस्थिती राज्यामध्ये असताना भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदेंना दुखवू शकत नाही. आणि ही गोष्ट जितकी एकनाथ शिंदेंना माहिती आहे तितकीच ती भाजपला माहीत असणं हे देखील एक दुसरं कारण आहे. eknath shinde भाजपला दबत नाहीत याचं तिसरं कारण म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार पाडल्यानंतर राज्यामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झालं तेव्हा महायुतीमध्ये सर्वात मोठा पक्ष भाजपा होता. भाजपकडे एकशे पाच आमदार होते. असं असताना महायुतीकडे मुख्यमंत्री म्हणून केवळ पन्नासच्या आसपास आमदार आपल्यासोबत घेऊन आलेले eknath shinde यांना मुख्यमंत्री करण्यात आलं किंवा भाजपनं त्यांना मुख्यमंत्री पद दिलं. महाविकास आघाडीचं सरकार पडल्यानंतर maharashtraत भाजपचे मुख्यमंत्री होईल, devendra fadanavis हे मुख्यमंत्री होतील अशा त्यावेळी चर्चा होत्या. अशावेळी राज्यामध्ये एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद देण्यात आलं तर इच्छा नसताना devendra fadanavis यांना उपमुख्यमंत्री पद दिलं गेलं. आणि या परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपद अडीच वर्ष ज्या पद्धतीनं सांभाळलं आहे ते पाहता मुख्यमंत्री eknath shinde हे यशस्वी मुख्यमंत्री झाले असल्याचा दावा शिवसेना eknath shinde यांच्या पक्षाकडून आणि प्रवक्त्याकडून केला गेला. तसंच eknath shinde हे सक्षम आणि लोकप्रिय मुख्यमंत्री ठरले असं देखील त्यांचे प्रवक्ते म्हणाले. त्यामुळेच पुन्हा एकदा यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप हा मोठा पक्ष असला तरी राज्यात बहुमत आणण्यामागे eknath shinde यांचा चेहरा महत्त्वाचा ठरला असा दावा eknath shinde यांची शिवसेना आता करते. आणि असं असताना भाजप जसं दोन हजार बावीस मध्ये स्थापन झालेल्या mahayuti सरकारचे मुख्यमंत्री eknath shinde यांना केलं होतं तसं पुन्हा एकदा करण्यात यावं किंवा eknath shinde यांना मुख्यमंत्रीपद देण्यात येणार नसेल तर त्यांना उपमुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपद देण्यात यावं अशी अपेक्षा शिवसेना शिंदे पक्षाला वाटते आहे किंवा तसा अपेक्षा शिवसेना शिंदे पक्ष करतो आहे. शिंदे भाजपच्या दबावाला घाबरत नाही त्याचं चौथं कारण म्हणजे राज्यात महायुतीकडे बहुमत आहे. अर्थात भारतीय जनता पक्षाकडे एकशे बत्तीस आमदार आहेत आणि बहुमत सिद्ध करण्यासाठी केवळ एकशे पंचेचाळीस आमदारांची गरज आहे. अशावेळी भाजप काही अपक्षांची जुळवाजुळव करत सरकार स्थापन करू शकतं किंवा अजित पवारांच्या पक्षाला सोबत घेऊनही सहजरित्या राज्यात सरकार स्थापन करू शकतं. मात्र असं असताना भाजप eknath shinde यांच्या पक्षाला सोडण्याचं धाडस करू शकत नाही किंवा eknath shinde यांना सोबत न घेता सरकार स्थापनेची रिस्क भाजप घेणार नाही हे भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनाही माहिती आहे. अर्थात असं करणं भाजपसाठी संयुक्तिक नाही, कारण याचा अर्थ असा घेतला जाईल भाजपची गरज संपली असल्यामुळे भाजपला eknath shinde यांची किंमत किंवा त्यांच्या पक्षाची किंमत राहिली नाही असा घेतला जाईल आणि यावरून भाजपवर देशभरातून मोठी टीकाही होऊ शकते.
एकनाथ शिंदेंनी ठाकरेंची शिवसेना फोडली होती, आपल्या मदतीसाठी त्यांनी शिवसेना पक्ष फोडला होता, याची जाणीव भाजपला आहे. म्हणूनच व्यावहारिक आणि वैचारिकदृष्ट्या भाजपला या गोष्टी पटणार नाहीत हे eknath shinde यांना माहिती असणं, त्यामुळेच eknath shinde भाजपच्या दबावाला घाबरत नाहीत असं कारण सांगितलं जातंय. eknath shinde भाजपचं ऐकत नाहीत किंवा भाजपला जुमानत नाहीत याचं पाचवं कारण म्हणजे eknath shinde यांनी ठाकरेंसोबत केलेली बंडखोरी आणि या बंडखोरीचा फायदा महायुतीला तेव्हा झाला होता, भाजपला झाला होता आणि शिवसेना हा पक्ष आपल्याकडे खेचण्यात देखील eknath shinde यशस्वी झाले होते. त्यामुळे शिवसेना हा प्रादेशिक पक्ष आज eknath shinde यांच्या नेतृत्वात काम करतो आहे आणि हे भाजपला चांगलं माहिती आहे. केंद्र सरकारमध्ये देखील महायुतीचा मित्रपक्ष म्हणून शिवसेना पक्ष आहे. अशा वेळी शिवसेनेचे मुख्य नेते म्हणून eknath shinde यांना सन्मानाचं पद राज्य सरकारमध्ये मिळावं असा आग्रह शिवसेना नेत्यांचा आहे आणि तो असणं साहजिकही आहे. त्यामुळे एकतर eknath shinde यांना मुख्यमंत्रीपदी पुन्हा बसवण्यात यावं, असं नसेल तर एकनाथ शिंदेंना उपमुख्यमंत्री पद देऊन गृह मंत्रालय हे त्यांच्याकडे देण्यात यावं अशी मागणी शिवसेना नेते करतायत. आणि हे मागण्याचं कारण हेच आहे की शिवसेनेचे मुख्य नेते म्हणून असताना शिंदे यांच्याकडे मानाचं पद असलं पाहिजे, तरच ते शिवसेना पक्षावर आणि शिवसेनेतल्या नेत्यांवर अंकुश ठेवू शकतील याची जाणीव खुद्द eknath shinde यांना असल्यामुळे eknath shinde भाजपला दबत नसल्याचं सांगितलं जात आहे. eknath shinde यांच्याकडे महत्त्वाचं पद नसेल तर शिवसेना मुख्य नेता म्हणून त्यांची किंमत कमी होईल याची जाणीव एकनाथ शिंदेंना आहे. तर मंडळी, हे सगळे काही कारणं आहेत किंवा हे सगळे पाच कारणं आहेत ज्यामुळे eknath shinde हे भाजपला जुमानत नाहीत किंवा भाजपकडे नमतही घेत नाहीत अशा चर्चा आता आहेत. मित्र हो, तुम्हाला काय वाटतं? याशिवाय आणखी कोणती अशी कारणं आहेत ज्यामुळे eknath shinde हे भाजपच्या दबावाला भीक घालत नाहीत, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.